हे चला, अभ्यास उरकलाय, आता जायचं खेळायला बागेत.
हो, जाऊया. आज आ- लवकर अभ्यास झालाय.
हो ना.
चला जाऊया. हे आपल्या गार्डन मध्ये किती अस्वच्छता झाली आहे. चला आपण स्वच्छता करूया. हा, चला स्वच्छता करू.
थांबा, थांबा, फोन करा.
अरे अरे, थांब, थांब, थांब. हे तू काय केलं? अरे काय कचरा का? अरे, अस्वच्छता का फैलवतो तू? मग त्या काय करते? तुम्ही साफसफाई करत आहात ना? अरे पण आम्ही साफसफाई करत आहोत, पण असे इथे तिथं कचरा टाकल्यामुळे अस्वच्छता होते. अस्वच्छतामुळे रोगराई पसरते. हो, पण काही नाही मला चुकी झाली. पुढे तू असा कचरा टाकू नकोस तिथं. आम्ही काय रोज नाही स्वच्छता करत. ठीक आहे. आणि सुका कचरा आणि ओला कचरा यांची विभागणी करून टाकत जा. चल चल. तर तुम्ही कोण? आम्ही आमच्या शाळेत विद्यार्थी आहोत. आम्ही आज या ठिकाणी खेळायला आलतो, पण ते खूप अस्वच्छता होती, म्हणून आम्ही इथं स्वच्छता करत आहोत, कारण आम्ही आमच्या वर्गातील, आमच्या शाळेतील स्वच्छता मॉनिटर आहोत. आ, तर
हे ऐका, पहिले आपण अख्खे कचऱ्याचं वर्गीकरण करायचं का?
हो, आपण प्लास्टिक आणि ओला कचरा वेगवेगळा टाकला पाहिजे. चला आपण वर्गीकरण करू.
चला तर करूया. ही सुक्या कचऱ्याची बादली आहे व ह्याच्यात आपण सुका कचरा टाकणार.
आपण सुका कचरा व ओला कचरा यांचे नीट वर्गीकरण करून ठेवले पाहिजे. आणि आपल्याला फक्त बागच नाही तर आपलं घर, आपला परिसर, सार्वजनिक ठिकाणे, नदी, ओढे, नाले हे देखील स्वच्छ ठेवले पाहिजे.
आपण स्वच्छता सगळीकडे ठेवली तर पहिले आपले गाव स्वच्छ होईल, तर नंतर आपला तालुका स्वच्छ राहील, मग आपला राज्य स्वच्छ राहील, मग आपले पूर्ण देश स्वच्छ राहील.
प्रकारे आपण सर्वांना स्वच्छतेचे महत्व दा- दाखवून आपणही ते अंगीकारले पाहिजे. ते झाल्यामुळे आजार होतात, रोगराई पसरते व त्यामुळे आपण किंवा आपल्या परिसरातील लोक देखील आजारी पडू शकतात.
असाच कचरा आपण पाण्यात नाही टाकला पाहिजे, त्यामुळे ही पाणी गुरे पितात, प्राणी पितात, यामुळे असे खूप जास्त साथीचे रोग पसरतात.
अशा प्रकारे आम्ही आमचा परिसर स्वच्छ ठेवून व स्वच्छता मॉनिटर बनवून सर्व परिसर स्वच्छ करणार आहोत व ही प्रेरणा आम्हाला आमच्या शाळेने दिली आहे. आमच्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोयाळी पुनर्वसन, तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पुनर्वसन, तालुका शिरूर, जिल्हा पुणे.